Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला चिंचगुळाचं छान असं आंबटगोड वरण करून दाखवणार आहे. बरेच जणांकडे याला चिंचगुळाची आमटी देखील म्हणलं जातं. तर त्यासाठी इथे मी शिजवलेली तुरीची डाळ घेतली, लाल तिखट, काळा मसाला, कोथिंबीर, किसलेलं ओलं खोबरं, कडीपत्ता, हळद घेतलेली आहे. हिंग आपण टाकणार आहे फोडणीमध्ये. त्यानंतर जिरे मोहरी देखील फोडणीसाठी वापरणार आहे आणि मीठ देखील आपण चवीपुरतं इथे टाकून घेणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला फोडणी करण्याच्या अगोदर जे आपण हे शिजवून घेतलेलं तुरीच्या डाळीचं वरण आहे ते पाणी न टाकताच बिस्करच्या साहाय्याने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. चांगल्या पद्धतीने एकजीव झालं की जे आपली वरण आमटी तयार होते ती छान एकसंध तयार होते. नाहीतर कुठे डाळ कुठे पाणी अशा पद्धतीने दिसल्यावरती ते खायला देखील चांगलं लागत नाही आणि दिसायलाही चांगलं दिसत नाही. त्यामुळे नंतर मी इथे बघा व्यवस्थित बिना पाणी टाकता एकजीव केल्यानंतर पुन्हा पाणी टाकून एकजीव करणार आहे. यामुळे कुकरच्या साईडला जे आपल्याला तुरीचं वरण जे लागलेलं आहे ते व्यवस्थित निघून जातं पाणी टाकल्यावर आणि संपूर्ण बाजूने हे व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने बघा तुम्ही रवीच्या साह्याने देखील करू शकतात. तर त्यानंतर इथे आपल्याला किती घट्ट आणि किती पातळ आपल्याला वरण करायचं आहे त्यानुसार इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे कुकरमध्येच. तर त्यानंतर आपण फोडणीची तयारी करण्यासाठी कढई इथे गॅसवर तापत ठेवणार आहे. तर इथे मी दोन ते अडीच पळ्या तेल टाकून घेणार आहे वरणाच्या फोडणीसाठी. तर तुम्हाला जर तेलाचं प्रमाण कमी करायचं असेल तर तुम्ही करू शकतात. आणि तेल चांगलं तापल्यानंतर इथे मी जिरे मोहरी टाकून घेतलेली आहे. जिरे मोहरी छान फुलून आल्यानंतर इथे मी हिंग टाकून घेणार आहे. तर इथे बघा छान जिरे देखील फुललेले आहेत आणि मोहरी देखील फुललेली आहे. तर इथे नंतर मी हिंग टाकून घेणार आहे. तर कोणाकोणाकडे ही अशी आंबटगोड चिंचगुळाची आमटी केली जाते नक्की मला कमेंट करून सांगा. त्यानंतर इथे बघा हिंग टाकल्यानंतर मी कढीपत्ता टाकून घेतला आहे. कढीपत्त्याची पानं देखील छान तळतळली तळल्या गेली की इथे मी दोन ते तीन चमचे चिंचगुळाची चटणी टाकून घेणार आहे. जर तुमच्याकडे चिंचगुळाची चटणी रेडी नसेल तर तुम्ही थोडंसं चिंच वरण शिजवतानाच थोडीशी भिजत घाला आणि त्यातच थोडासा गूळ देखील टाकून छान चिंचगुळाचं पाणी तयार करून घ्या. ही चटणी पण आपण तेलामध्ये चांगल्या पद्धतीने परतवून घेणार आहे. त्यानंतर इथे मी हळद टाकून घेणार आहे पाव चमचा छोटा आणि त्यानंतर तिखट दोन चमचे आणि मसाला देखील दोन अडीच चमचे, जे की आपल्या तिखटा मिठाच्या डब्यामध्ये जो चमचा असतो त्या चमच्याने मी इथे तिखट हळद मसाला टाकून घेतलेला आहे. हेच सर्व जिन्नस देखील आपण फोडणीमध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा छान फ्लेवर आपल्या वरणाला लागेल आणि मस्त टेस्टी असं मसालेदार चिंचगुळाचं आंबटगोड असं वरण तयार होईल. तर तुम्ही इथे तिखट मिठाचं प्रमाण कमी करायचं असल्यास थोडंसं कमी देखील करू शकतात. त्यानंतर इथे बघा व्यवस्थित एकजीव केलेलं तुरीच्या डाळीचं वरण मी इथे घालून घेणार आहे. तर एकदम खायला टेस्टी आणि चवदार हे वरण लागतं. आमच्याकडे सर्वांना अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना हे वरण आवडतं. तुमच्याकडे पण आवडतं का असं चिंचगुळाचं वरण, ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्ही मुगाच्या डाळीचं सुद्धा असं चिंचगुळाचं वरण करून बघू शकतात, खूप छान लागतं ते देखील. बऱ्याच जणांना तुरीची डाळ सोसवत नाही किंवा सहन होत नाही, बऱ्याच जणांना त्यामुळे ॲसिडिटी देखील होते. तर तुम्ही मुगाची डाळ देखील अशाच पद्धतीने शिजवून त्याचं देखील चिंचगुळाचं वरण करून बघू शकतात. तर इथे मस्त असं वरण आपलं टाकून झालेलं आहे. त्यानंतर इथे मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे, त्यामुळे आपल्या वरणाला चांगली उकळी येईल लवकर. त्यानंतर इथे किसलेलं ओलं खोबरं टाकून घेतलं आहे. तुमच्याकडे ओलं नसेल तर तुम्ही सुकं खोबरं देखील इथे टाकून घेऊ शकतात. त्यानंतर याला सर्व साहित्य टाकल्यानंतर मी पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर कलर तुम्ही इथे बघू शकता की किती छान आला आहे आणि कलर बरोबर याची चव देखील खूप भारी लागते बरं का. जर जे नेहमी करत असतील त्यांना माहिती असेल की याची चव किती छान लागते. तर तुम्ही जे जे आत्तापर्यंत ज्यांनी हे वरण करून बघितलं नसेल त्यांनी अशा पद्धतीने नक्की करून बघा. आणि या वरणासोबत तुम्ही पोळी, भाकरी, भात हे देखील खाऊ शकतात. विशेषतः बाजरीची भाकरी आणि हे चिंचगुळाचं वरण कुस्करून खाल्ल्यावर खूप छान लागतं. बघा इथे मी कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे वरतून सर्विंग. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आपलं वरण खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. तर व्यवस्थित असं हे मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर गरमागरम असं वरण तयार झालेलं आहे. तुम्ही भाकरी पोळीसोबत खाऊ शकतात, भातासोबत तर हे अगदी अप्रतिम लागतं. नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.